कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
धनंजय मुंडेंनंतर अजितदादांच्या आणखी एका मंत्र्यावर राजीनाम्याची टांगती तलवार आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेवरती आता नाशिक जिल्हा न्यायालय आज अंतिम निर्णय देण्याची शक्यता आहे. त्यामुळे न्यायालयाच्या निकालावर कोकाटेंचा राजीनामा होणार की त्यांचं पद वाचणार हे ठरणार आहे. सरकारी कोट्यातील फ्लॅट फसवणूक करून घेतल्याच्या प्रकरणामध्ये त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी विधानसभेत विरोधक आक्रमक होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून हे प्रकरण नेमकं काय आहे तेही पाहूया. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये उत्पन्नाच्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून फसवणूक केल्याचं हे प्रकरण आहे. कमी उत्पन्न दाखवून मुख्यमंत्र्यांच्या दहा टक्के निधीची वापर केलेला आहे. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडून उत्पन्नाबाबत चौकशी आता सुरू आहे. चौकशीत गैरप्रकार आढळल्यानं एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कोकाटेंविरोधात गुन्हा सुद्धा दाखल झालेला. तर कोकाटे त्यांचे भाऊ दोषी असल्याचा नाशिक जिल्हा न्यायालयानं निकाल सुद्धा दिलेला आहे. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड हा ठोठावण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.